73, 73.5, 74, 74.5, 75, 75.5,
याला 5000.
76.
कोणती व्हेरायटी? 260. कोणती व्हेरायटी हो? माहीत नाही. 260 रुपये कॅरेट.
मजा नाही.
दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
काकडी.
कोणती व्हेरायटी?
शायनिंग.
किती कॅरेट आणले दादा?
50.
50 कॅरेट. माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा आहे. किती खुडा या?
चौथा.
काय भाव गेला दादा?
280 रुपये.
280 रुपये. अशा प्रकारचा माल आहे, चौथा खुडा मित्रांनो.
हो, बाजार खूप डाऊन झाला.
चला, हां, थोडा माल पण साधा आहे समजा, आहे तसा भाव, पण मग चांगल्या मालाला भाव आहे. सागर काकडी जशी हिरवीगार पाहिजेत, ही 280 गेलेली आहे. ही जमिनीवरची आहे का?
हां.
ठीक आहे, चला बरं. एकदा गावाचं नाव सांगा.
तळेगाव दिंडोरी.
नाशिक. तर धन्यवाद. 280.
म्हणलाय रे भाऊ.
कोणती व्हेरायटी दादा ही?
शाहीन.
किती कॅरेट आणले होते?
8.
काय भाव गेली?
306.
306. किती खुडा आहे?
तिसरा कुडा.
तिसरा खुडा, 306 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट मित्रांनो. हा जुना माल आहे का दादा?
हो दादा, हे जुना माल आहे.
हे कमी गेली, 350 रुपये.
हो, 350.
जसा माल तसा भाव. किती महिना जुना आहे हा?
हो, एक महिन्याचा आहे.
एका महिना आधीचा. 350. ठीक आहे, चला. सागर व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा 440 रुपये कॅरेट. सागर व्हेरायटी 440 रुपये कॅरेट. 675 रुपये कॅरेट मित्रांनो, सागर व्हेरायटी अशा प्रकारचे 675.
हो.
चांगली गेली. हे काय पाचच आणले का असे?
हो, नवीन चालू झाली ना.
नवीन चालू झाली का?
हो.
अच्छा. आज किती पाचच कॅरेट आणले का हे?
हो, नाही नाही, 9 कॅरेट होते.
हां.
काय पाच पाच वाटप होते, 4 गाडी.
हां, ठीक. 675 गेली.
हो.
चांगली गिलके मित्रांनो, अशा प्रकारचे 641 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे? मामा फोनवर बोलत आहेत, व्हेरायटी सांग विचारू आपण. 641 रुपये कॅरेट. मामा व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी
वराठी आहे, वनिताच आहे, वनिता.
काय भाव गेले?
641.
641. वनिता व्हेरायटी.
चांगले फोटो पाठव.
चांगला गेला. आणि हे बदला?
बदला नाही, तो तो चांगला माल आहे.
अच्छा, हा थोडा वाकलेला आहे का?
नाही नाही, सारखं नाही.
हा तोच भाव आहे का?
हा.
641 रुपये कॅरेट.
इकडे झालं का?
हा तोच भाव आहे.
हा, झालं ना.
हा किती महिन्यापासून आहे चालू तुमचा?
3 महिने होत आले.
याला 3 महिने झाले. 650 रुपये कॅरेट, रोशन व्हेरायटी, जुना माल. मित्रांनो, अशा प्रकारचं कारलं पाहू शकता. हरिताप नावाची व्हेरायटी आहे. 660 ना? तर 660 रुपये कॅरेट गेलेलं आहे. हरिताप व्हेरायटी 660 रुपये कॅरेट.
हे डबल आलं काय?
660.
वापस आलं. काय गेलं म्हणून.
833 रुपये कॅरेट. किती नवा माल आहे का?
अरे बाबा, 3 महिने झाले.
जुना माल आहे. 833 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी, जुना माल मित्रांनो. किती कुठं आहे?
हा तर चौथा.
चौथा खुडा, निर्मल व्हेरायटी, 712 रुपये कॅरेट. 712. ही कोणती व्हेरायटी दादा?
नामधारी.
ही गेलं 726.
हा.
726 रुपये कॅरेट. हा कितवा खुडा आहे?
हा, तेवढाच आहे 20.
20वा खुडा, 726 रुपये कॅरेट, नामधारी व्हेरायटी. हिच्यात चांगली कोणती? उत्पादन कोणतं चांगलं आहे
उत्पन्न
हिचं?
इथं चांगलं उत्पन्न आहे.
पण भाव कमी आहे.
हा, भाव कमी आहे, बाजार कमी भेटतो. कसं दुर्वाचा आहे ना, तो चांगला बाजार पण भेटतो आणि उत्पन्न चांगलं आहे.
ठीक आहे. हां, पण उत्पादन कमी आहे. उत्पादन कमी आहे ना त्याचं?
हा, ती नाही, तिथं याच्यापेक्षा चांगलं आहे.
अच्छा, चांगलं आहे.
हा.
ठीक आहे, चला. 726 रुपये कॅरेट, नामधारी व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकतो. बघू एकदा निर्मल व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा 800 रुपये कॅरेट. निर्मल ना? कितवा खुडा आहे हा? कितवा खुडा आहे? कितवा खुडा आहे?
आता वाका 12.
दहावा. 800 रुपये कॅरेट. ध्रुवा कितवा खुडा आहे दादा?
हा, 20 वा पुढं असं.
20वा. 1250 रुपये कॅरेट. 1250. चांगला गेला. व्हेरायटी पॅलेडियन का हो? पॅलेडियन व्हेरायटी 450 रुपये कॅरेट.
चांगली गेली तरी चला बरं आहे. 450 ना दादा. कोणती व्हेरायटी माहीत आहे का? पॅलेडियन का?
हा, पहिल्यांदा.
10 किलो वजन ना? 550 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दादा आज?
550, 650 पर्यंत आहे.
600पर्यंत. आणि कमीत कमी
कमीत कमी 400 पर्यंत.
400. अच्छा, म्हणजे चांगला माल बा 475 ते 550. ठीक आहे, धन्यवाद. ही 550 रुपये कॅरेट गेलेली मित्रांनो, पॅलेटियन व्हेरायटी, 10 किलो वजन. ओके मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगी संपदा व्हेरायटी 310 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 310 रुपये कॅरेट, 310.
370, 337.
240 रुपये कॅरेट गॅलन भरता मित्रांनो, अशा प्रकारचा 240. याची व्हेरायटी माहीत आहे का हो दादा? व्हेरायटी काही सांगू शकता?
गेला ना, गेला.
गॅलन पण अजून काही असेल ना नाव?
नाही सांगता.
गॅलन भरता 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. नाही नाही, येतील येतील ते. 340 रुपये कॅरेट सुपर माल, गॅलन भरता. आता चांगला माल आहे ना, मस्त आहे. 340 गेला का? 340.
तुम्ही एक आले पाहिजे.
तुमचा नाही आहे, त्यांचा आहे. 340 रुपये कॅरेट गॅलन भरता.
ML.
216 रुपये कॅरेट. निर्मल आहे का? कीर्ती व्हेरायटी, कीर्ती. 216 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. कोणती व्हेरायटी?
निर्मल 48.
काय भाव गेली?
ही 288 रुपये.
288 रुपये कॅरेट. चांगली गेली ना? भाव कुठपर्यंत ऐकला आज?
आज 300, 325 रुपये मार्केट आहे.
ठीक. 288 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. किती कुठं या?
हा, आज 3 महिने होत आले जवळजवळ.
3 महिने झाले.
हो, जुना माल आहे.
जुना माल आहे का? चांगला गेला, चला बरं आहे. निर्मल ना? निर्मल ना?
हो.
317 रुपये कॅरेट, जुना माल, 317 रुपये कॅरेट,
कोणत्या PLT ला?
317.
हा.
ते काही सांगता नाही येणार.
निर्मल 372 रुपये कॅरेट. कितवा खुडा आहे माहीत आहे का?
नाही, भरपूर पुढे झाले आता.
जुना माल आहे का नवा माल आहे?
जुनाच माल आहे.
जुना माल आहे तरी 372 केला, चांगला केला.
हां.
372 रुपये कॅरेट. मित्रांनो, आजचे गावठी वांग्याचे बाजारभाव झालेले सुपर मालाचे 600 ते 650 रुपये कॅरेट. माझं नाही ना, येईल शेतकरी तो. 600 ते 650 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा सुपर माल 600 ते 650 रुपये कॅरेट गावठी वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे गेलेले 400 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे झालेले 421 रुपये कॅरेट. अशा प्रकारची मोठी साईज 421. 6099 व्हेरायटी 280 रुपये होतो. 6099 रुपये, 6099 रुपये व्हेरायटी 280 रुपये होतं. अशा प्रकारचा सुपर माल मित्रांनो 280.
त्याने ते कुठून तरी मागवलं तर विचार.
1522 का व्हेरायटी 300 रुपये ओझं. 300. <laughs> काढायचं का फोटो? कोणती व्हेरायटी मामा? ही व्हेरायटी कोणती आहे?
नाव नाही माहिती मला. 25 काय केलं जातो का?
25.
25 काय
350.
तिथे शेता का
350 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता.
बांधी बैल का?
350. 451.
451 रुपये कॅरेट. हे ओझं. व्हेरायटी कोणती हो मामा?
15-22.
15-22.
तुमचे व्हिडिओ पाहतो ना आम्ही.
पाहता का? 451 रुपये.
व्हिडिओ पाहतो मी, यांना पहिल्यांदा पाहिलेले.
451 रुपये ओझं. लेबल आहे का हो मामा? 451 लेबल पाहू शकता मित्रांनो. ठीक आहे बाबा. व्हेरायटी कोणती आहे? 100 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट, 15 नग मित्रांनो. अशा प्रकारचे बाबांनी भरलेले आहे. हो, व्हेरायटी बाबा सांगत नाहीत.
आम्ही मला नाव नाही ठेवलं.
किती जास्त भरले का मामा नग? किती आहेत? 25. काय कॅरेट आहे?
300 रुपये.
300 रुपये. दोन करायचे होते ना कॅरेट, 12-12.
हा, ते डायरेक्ट भरले, मोकळा केला जरा.
अच्छा, 300 रुपये कॅरेट, 25 नग.
काय बुडाले पत्ता गोबीची?
काय भाव दिल दादा? 900 फायनल 800. राधिका का? राधिका 800 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. माऊली काय भाव दिला आज? काय भाव झाला? 500. आणि हा सुपर हो दादा, एक नंबर 700. एक नंबर माल 700, 20 किलो. मित्रांनो, असं बीट बाजारभाव झालेले आहे 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा बारीक माल आहे, पाहू शकता. 300 रुपये कॅरेट. ही काय भाव दिली ही?
400.
जाड गवार अशा प्रकारची 4 किती? 400. 400, 7 किलो वजन. आणि ही 700, 8 किलो वजन.
700.
700 फायनल का दादा?
650.
650.
500 रुपये. वाट्याने आल्या, दोनच जाळ्या राहिल्या त्या खांदीवरून बुचाडून.
8 किलो वजन,
अहो, तेच भाव दिल्या बायांनीच घेऊन टाकल्या त्या.
500 रुपये कॅरेट.
दोनच जाळ्या इडवर आल्यात फक्त पहिल्या येईल.
500 रुपये कॅरेट, 8 किलो वजन. थोडी जुळी हातात घ्या, मला बरोबर भाव सांगा ना आजचा या जोडीचा. काय भाव झाला दादा जोडी आज?
होईल ना कमी, बोला ना तुम्ही.
कोणती व्हेरायटी? चांदवडी. काय भाव दिली शेवटी एक जुडी? 60 रुपये. 60 रुपये जुडी चांदवडी कोथिंबीर. आणि कोणी 10 जुड्या घेतल्या तर 10 जुड्या घेतल्यावर किती पैसे? म्हणजे पण 10 रुपये कमी का जुडी मागे? हां, ठीक, धन्यवाद. बलराम मिरची मित्रांनो अशा प्रकारची 700 रुपये कॅरेट. अरे अरे पडतायत हो टमाटे. काय भाव घेतला मावशी? काय भाव घेतला? काय भाव दिला बाबा? 750. हा 750 का? 750 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो? 62 42, 750 रुपये कॅरेट फायनल भाव. मित्रांनो 1100 का हो? 1100 रुपये कॅरेट.
हा, इकडं पाहून गाडी आगे.
इधर ला, मैं करके देता तेरे को. 2075, 2075, 2080, 2090, 2105, 2105, 10 कट झालं बरं का?
बाई.
सव्वा, साडे, 2150 रुपये.
विकल तो बरोबर तीच भाव.
ए 2200 रुपये, 2200 रुपये, 2200, 2200 रुपये तीन वार.
काय नाव?
हा वार केला का? 73, 73.5, 74, 74.5, 75, 75.5, 76, 76.5, 77, 77 रुपये, 77 बिया दोन.
बघू एकदा थोडं. तिसरा खुडा नवतेज मिरची 5500 का?
कमी गेली.
नाही, माल थोडा बारीक वाटतो ना. बाकीच्या काय भाव जात आहे? 5500.
नवतेज मिरची मित्रांनो 7155, 7155 रुपये क्विंटल. कितवा खुडा या? दुसरा. 7155 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल आहे. दुसरा खुडा नवतेज मिरची. कितवा खुडा आहे?
हा दुसराच पुढा आहे.
दुसरा खुडा तलवार मिरची 8000 रुपये क्विंटल. तलवारच आहे का?
स्वप्नील वडजे.
तुमचं नाव का?
स्वप्नील वडजे.
किती माल आणला होता आज?
आज 5 क्विंटल माल आहे.
8000 रुपये. याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, आपला हायेस्ट आहे आज.
हायस्ट. आणि कमीत कमी भाव हलके माल?
कमीत कमी 60 रुपये.
6000.
6000.
ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा.
आंबेवणी, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.
ओके.
ओके.
52 जायला.
6700 आला तरी चांगला आहे बा.
शेंगाच नाही भेव वाढतात काही
शेंगांमध्ये म्हणजे हा पहिलाच खुडा आहे, ते उन्हामुळे वाकडा झालाय.
पहिला कुठं आहे?
आता नवीन कळी चांगली निघू राहिली.
पहिला खुडा म्हणजे काहीच नाही, काही फुलच नाही डसलं,
6700
हा
फुलच नाही डसलं काही.
हा तेच ना मग.
67.
आमच्याकडे आहे तर फुलच नाही, काही नाही.
हे काय
ऊन ते शेडनेट मध्ये होता म्हणून त्याला कळी लागली.
2.5 क्विंटलच आणला का?
नाही नाही, काल होता ना, काल साप होते होते.
कुठले गाव कोणतं आपलं?
निळवंडी, दिंडोरी,
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. 6700. व्हेरायटी कोणती?
वनिता.
वनिता याची
हो.
बघू एकदा. कावेरी व्हेरायटीचा घेवडा आहे मित्रांनो, अशा प्रकारचा पाहू शकता. कावेरी व्हेरायटी 11,400 रुपये क्विंटल. कावेरी व्हेरायटी दादा जरा एक हा तर नवा माल आहे ना? धन्यवाद.
दुसरा खुडा पहिला.
मित्रांनो, आजचे वालपापडीचे बाजारभाव झालेले आहेत 4000पासून ते 9000 रुपयेपर्यंत क्विंटल. सुपर माल 9000पर्यंत भाव. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आज. बीट आजचे बीटाचे दादा एक मिनिट, एक मिनिट. हा गेला ना 2000. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 2000 रुपये क्विंटल. ही व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे माहीत नाही का तुम्हाला? ठीक आहे, 2000 रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमी कमी भाव कुठपर्यंत झाला? 14-15. ठीक आहे, धन्यवाद. 5000, 5000 गेले ना बरोबर? 5000 रुपये शेकडा.
5000 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची शेपू. कत्री कोथिंबीर मित्रांनो अशोकाची, अशोका का? अशोका कोथिंबीर 4105 रुपये शेकडा. जुडीचं वजन किती आहे एक्झॅक्ट? 700 ग्राम,
किलोपेक्षा जास्त असेल.
1 किलो जवळपास, 1 किलो जवळपास जोडी आहे.
किलोपेक्षा जास्त असेल.
4105 रुपये शेकडा,
लई कळतो.
4105. ठीक. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर जोडी पाहू शकता, जवळपास 1 किलोची जोडी आहे. 1 किलो आहे का हो?
हा.
6315 रुपये शेकडा. 1 किलोची जोडी आहे मित्रांनो, 6315 रुपये शेकडा. अरे भाऊ पाहो मित्रांनो, अशा प्रकारची मालव कोथिंबीर गेलेली आहे, 3200 रुपये शेकडा, 3200 रुपये शेकडा.
नाही बा, कालची बबनरावजी त्याची 13 आणि 12 हजार.
5300 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची गौरी कोथिंबीर.
नाही, भाऊ जास्त घेतं पण कमी करा.
निम्याने परत.